बघा मोर्या कुठे बसला बघा. मी मी काही बोलू नाही, तो स्वतःहून बसलेला आहे. तुम्ही बोलाल काय रे स्वतःहून बोलाल असं कुठे बसून नाही दिलंय, मग ओरडतील ते लोक मला. चला तेव्हा इथे कशी चालू आहे. चांग भलं मांगीर बाबाच्या नावानं चांग भलं. तर आता आम्ही चाललोय मित्रांनो shaniwarwada. तर welcome to our blog. Welcome बोल, welcome. आवाजच नाही, साऊंड इसका साऊंड कम आहे. तर चला भेटूया आपण डायरेक्ट shaniwarwada. हे तर मित्रांनो आपण एंट्री केलेली आहे आणि समोर दिसतो आपला shaniwarwada. वा, तर ही ऐतिहासिक वास्तू आज आपण पहिल्यांदा बघतो.
अरे संडे जरी असले तरी पण
shaniwarwada बाहेर बाहेरून बघून कसं वाटलं तुला?
मस्त, पण आतून जायला देतात ना.
चला आता आपल्याबरोबर इथे आहे स्वरूपा. स्वरूपाला असते काय का तू? स्वरूपाला ते सुषमा आहे आणि या फायटर झोप आली तोंडावरती कमी आहे.
नाही लवकर उठली ना ती.
हां काय आणि मोरया. चला तर मित्रांनो गर्दी बघताय, गर्दी एकदम अफाट आहे, अफाट.
लवकर उठली. चला
साडेपाचला उठला, साडेपाच.
तर मित्रांनो आपण आता आहोत पूर्णपणे शनिवारवाड्याच्या आत. इथे भला मोठं असं फाउंटन दिसतंय आणि ही पूर्ण वास्तू दिसते. मेन तो गेट होता, तिथे एंट्रन्स होता आणि इथे पाच दरवाजे होते, जे दोन दक्षिणेला आहे, सॉरी एक दक्षिणेला आहे, दोन उत्तरेस आणि दोन पूर्व, असे इथे दरवाजे आहेत. आता मी अजून पूर्ण पोचलो नाही कारण मोर्या काय आमचा पाहायला देत नाही आहे काय व्यवस्थित. तर अजून आपल्याला हे तटबंदी दिसते आहे, बुरुज आहे, ते बुरुज आपण ते वरती जाणारच आहोत. इथलं तू कुठला बोलते दरवाजा जळलेला बोललीस तू?
जळलेला दरवाजा नाही, पूर्ण महालच जळला होता. हा पूर्ण महाल आहे.
अच्छा, हा पूर्ण महाल होता ना एक पूर्ण. हा मग काय
हा हा पूर्ण महाल जळत होता.
अच्छा, म्हणून ते सगळे खांबे बिंबे
अवशेष असं नाही ना तिथं?
लाकडी होत आहे सगळं.
पडले.
मग हा जोता सगळं राहिलाय.
ओके, अच्छा.
काकी, काकी, म्हणून ते सगळे खांबे.
हा जोता, हा वाड्याचा सगळं पूर्ण जोता आहे.
तर बऱ्यापैकी मोठा वाडा, म्हणजे हे स्ट्रक्चरनच कळतं किती मोठा होता वाडा प्रत्येक ह्याच्यावरनं. बऱ्याच तिकडे पडलेले अवशेष आहेत. आपण सगळं शूट करणार मित्रांनो, माहिती काय फारशी देणार नाही मी, पण आपला हा shaniwarwada मी पहिल्यांदा स्वतः इथे बघतोय. हा कसं वाटलं? तू तर पाहिलं असेल तुम्ही लोकांनी सारखा का? तू पहिल्यांदा आली? हां. चला
आणि तिकडे ते शो होतो तिकडे रात्रीचा, तिथे शो होतो, ते लेझर शो होतो.
कसला त्या इथे ते सीट सीट लागले ते.
ते सीट लागलात ना, लेझर शो कधीतरी होतो.
अच्छा,
नाही नाही, त्याचं आता मला माहित नाही, पण तेव्हा डेली असायचा.
विचारूया ना आपण कोणातरी.
विचारायला पाहिजे.
हां,
हा, मीच आता पंधरा वर्षानंतर मी चालली.
पंधरा वर्षानंतर shaniwarwada चालली.
ही हजारी घालून
या या, welcome welcome. पंधरा वर्षानंतर तुमचं welcome आहे शनिवारवाड्यात. तर आता मित्रांनो इथे बऱ्याच गोष्टी इथे माहिती लावलेल्या आहेत, आपण त्या माहिती पण वाचून घेऊया. चला, म्हणून हे आहे अमृतराव पेशव्यांचं निवासस्थान. हे रघुनाथराव आणि आनंदीबाई यांचे दत्तक पुत्र होते, त्यांचं निवासस्थान हे आहे. म्हणजे हा पूर्ण वाडा जो दिसतोय तो इथला श्री अमृतराव पेशवे यांचं निवासस्थान हे आहे.
निवासस्थान.
तर असं बऱ्यापैकी आहे. इथून पाणी जाण्यासाठी जी हां हां हे प्रत्येकाचं मरे हे वाच, हे बघ इकडे इकडे इकडे, हे बघ, हे वाच, लांबून लांबून हात नाही लावायचा.
पप्पा हे बघ,
गोदूबाईंचे निवासस्थान. गोदूबाई ह्या पहिल्या पेशवे श्रीमंत बाळाजी विश्वनाथ यांच्या भावजाई होत्या.
तुझी होत्या पहिल्या
पहिल्या भावजाई पेशव्या शनिवारवाड्यात मूळ आळ मूळ आळखारातच ह्या मालमत्तेचा समावेश घेतला होता. ओके, गोदूबाई. प्रत्येकाची जागा आहे ना मोर्या, त्यांच्या जागेवरती त्यांची इथं माहिती दिलेली आहे. म्हणजे हा एवढासा वाडा त्यांचा होता इथे, एवढा सिस्टम तो.
सगळ्यांनी छोटे छोटे रूम होते.
हां,
हा
छोटे म्हणजे वाडे छोटे, तुम्ही पूर्ण लाकडाचे होते ना, असतील डबल माळे पण असतील ते. तर इथे मित्रांनो दिसते तुम्हाला कुशाबा हैबत सिंग यांचे निवासस्थान, मस्तानीचा खापर पंतू आणि अली बहादूर यांचा मुलगा खुशाबा हैबत सिंग यांचे निवासस्थानाचे अखेरीची नोंद आढळते. म्हणजे इथे नोंद आहे खुशाबा हैबत सिंग.
कुशाबा हैबत सिंग मस्तानी.
अच्छा, हे प्रत्येक इथे असे रूम हे आहेत, चाळी आहेत, इथे काय आहे माहिती नाही आणि ते सगळे बंद आहेत. तर बर बऱ्याच ठिकाणी एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, पाच आहे.
ते वरती
ते वरती जाण्यासाठी आहेत का? का रूम असतील का तिकडे आतमध्ये काय?
नाही, रस्ते पण आहेत तिकडनं आतून, पण हे बंद आहेत काय काय.
हां
तिकडे मस्तानीचं महा हे होतं ना, घर होतं मस्तानीचं.
हां, मोरे हळू आहे, मोरे हळू आहे, हळू आहे रे, इथे सांभाळून.
बघितलं मी कधीच बघितलं.
इथे माहिती नाही दिली आहे, पण मित्रांनो जर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर ही सांगा.
पप्पा पाठी हो.
कदाचित इथे असेल ती पाणी यायची हे असेल मागे थोडा. चला मित्रांनो, तर शनिवारवाड्यात एक मस्त झाड दिसलं आहे आणि ते पण फणसाचं, आणि कचकचीत मोठे मोठे फणस लागले आहेत जमिनीपासून. हे बघा फणस काढा, फोटो काढते फणसाचा. बरेचसे अवशेष इथे आढळत आहेत. माझ्या मते हा काय आहे इथे, काय ओके, ही वरती बुरुजावर जायला रस्ता आहे मित्रांनो हा. तर बुरुजावर नंतर जाऊया, तिकडनं पुढे. पहिला आधी हे खालचं ग्राउंड फिरून घेऊया. ओके, तर मित्रांनो, इथे ज्या रॉबर्ट मेनन युरोपियन जो चित्रकार आहे त्याने वर्णन केलं आहे इथल्या गणपती रंगमहालाबद्दल, तर त्याचं ते वर्णन इथे दिसतंय आपल्याला. तर हे मनसद जमिनीपासून चार चार इंच उंचीवर आहे. त्यामध्ये केवळ तीन गडद हिरव्या रंगाचे मखमलीने झाकलेले आणि काशिदा केलेला उंच कापडावर ठेवलेले तक्ते आहेत. पेशवे ज्या खोलीत बसतात त्या खोलीत बडेजाव कोठेही दिसून येत नाही. दुसऱ्या बाजूला लाकडी खांबावर रंगीबेरंगी किनबी पडदे टाकलेले आहेत. हे पडदे चमकदार रेशमाचे असून ते पिवळी ते वेळ प्रसंगी खाली सोडता येतात किंवा गुंडाळून ठेवतात, असे त्यांनी मनसद या श्रीमंताच्या बैठकीवर अचूक वर्णन केले. आणि माझ्या मते वाटतं ते ही बैठक ही असावी. हे गणपती महल वैशू, इथे पेशव्यांची बैठक होती. इथे मध्ये बसावे असे ते मला पहिलं वाटतं ना, इथे मध्ये बसत असते
हे बघ, हे सगळं असं होतं बांधकाम. हे काय हे पिलर आहे बघ, हे तसं लाकडाचं, ते हे सगळं जळलं.
लाकडाचं ना. हां हां, पूर्ण वाडा असा होता लाकडाचा.
सात दिवस काहीतरी ते जळत होतं का तीन दिवस काहीतरी असं वाडा होता तो लाकडाचा सगळं.
तर मित्रांनो, त्या शनिवारवाड्याचा बोलतात ना थोडाफार अवशेष असा पाय होता, असेच लाकडाचा पूर्णपणे हा shaniwarwada होता आणि तो पूर्णपणे आता नष्ट झालेला आहे. म्हणजे त्यावेळी जो आग लागून पूर्ण आग लागलेली त्यांना शनिवारवाड्याला. तर मित्रांनो, हा आहे खिडकी दरवाजा जो दक्षिणेस आहे आणि खिडकी दरवाजा म्हणून ओळखला जाणारा हा दरवाजा बहुतांश बंद असे. त्यातील लहान दिंडी दरवाजा योग्य येण्या दरवाजामधून येण्या जाण्याचा रस्ता आहे. दिंडी दरवाजा आहे त्याला कवठीच्या कहाणामुळे कवठी दरवाजा या नावाने ओळखला जातो. दरवाजावर पंधरा शिपाई तैनात असत. म्हणजे हा तो दरवाजा आणि हा तो दिंडी दरवाजा जिथून माणसं म्हणजे त्याला प्रवेश मिळत होता, प्रवेश जात होता. आणि हा अजून पण त्या इतिहासाकालीन लाकडाचा जो आपण बोलतो खिडकी दरवाजा, भला मोठा, अजून पण खरं मस्त मजबूत आहे हा दरवाजा. ओके, तर हा आहे खिडकी दरवाजा. मरे हा दरवाजा बंद असायचा आणि तो छोटा दरवाजा आहे ना तिकडनं बहुतेक एंट्री असायची. आणि ही आहे दक्षिण बाजू, म्हणजे दक्षिणेचा दरवाजा जो स बहुतेक बंद असायचा. हा एकच दरवाजा दक्षिणेला आहे, बाकी दोन पूर्वेला सांगितले आणि दोन उत्तरेला. चला आता इकडनं आपण वरती चाललोय.
बापरे, एवढं चढायचं?
हळू हात दे, थांबून जा. चल सुषमा हात दे.
आम्ही दोघे गेलो.
चला आता आपण चाललो वरती बुरुजावर.
ह्या तेव्हाच्या विटा आहेत ह्या नेपाळी.
तर मित्रांनो आता आपण आलो आहे बुरुजावरती आणि बुरुजावर असं काही दृश्य दिसतंय आणि खाली आहे आपला ganeshmahal. तर इथून असा पूर्ण shaniwarwada आपला दिसेल. फक्त इमॅजिनच करतोय मी की यार कसा असेल तो वाडा. आणि हा बुरुज आहेत,
पप्पा हे काय हे लाल लाल
ते फळ आहे कसलं ते वडा वडाचं आहे झाड.
एक तोडून दे ना, तोडून दे लाकूड
तर इथून निगराणीसाठी जे आपल्याला वाट दिसते, म्हणजे इथून आपण निगराणी करायची त्यावेळी, म्हणजे इथून लक्ष द्यायचे बाहेर, त्या ह्या बऱ्याचपैकी आहेत. आणि इथून आपल्याला बंदुकीच्या ज्या आपल्या हे असायच्या बंदुका इकडनं आपण टाकून ते इकडनंच फायर करायचे. हां, असे हे प्रत्येक इथे भरपूर आहेत. तर मगाशी मित्रांनो तुम्हाला खिडकी दरवाजाबद्दल बोललो, तर खिडकी दरवाजा आहे पूर्वेला, माफ करा त्याशी चुकीचं हे दिलं मी. तर तो तो दरवाजा पूर्वेला आहे, कारण मी आता माझ्या पाठीकडे आहे ते पूर पश्चिम आहे आणि माझ्यासमोर पूर्व आहे आणि ह्याच्या खालीच इथे बरोबर हा खिडकी दरवाजा आहे. तर इथे माहितीनुसार दोन दरवाजे पूर्वेकडे आहेत, जो इथे एक आहे आणि इथे एक या साईडला एक आहे, या साईडला, ठीक आहे. आणि आपली दक्षिणेकडे एक दरवाजा, तर उत्तरेकडे दोन दरवाजे आहेत. तर एक दरवाजानं आपण एंट्री केली आणि दुसरा दरवाजा त्या कोपऱ्यात असावा. चला, शाहिस्तेखानाचा वध ऐकलास ना तू?
हा
हा
तो इथे झाला.
ते ह्यामध्ये ह्या मलामध्ये.
नाही आहे.
आतमध्ये आहे ना त्याच्या. हा, इथं इथून बाहेर पडलं ना आता आपण, इकडनं येऊन तिकडे जाऊ
हां
हा लाल माल आहे.
शकतो.
हां तर मित्रांनो समोर दिसतो आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजचा म्हणजे लाल महल आहे, जिथे शाहिस्तेखानाची बोटं छाटली ती इथेच ना.
टायमिंग काय ते माहित नाही. आपण इथून खाली पडलो. हा, बोट छाटली ते इथे.
हां, तर समोरच आपल्याला दिसतंय लाल महलमध्ये. मग महाराजांनी जिथे बोटं छाटली शाहिस्तेखानाची, तो महल इथे समोर दिसतोय, जो शनिवारवाड्याच्या पूर्वेकडे आहे. अच्छा, तर मित्रांनो आता आपण आलो कोपऱ्याच्या बुरुजावरती आणि ही आहे उजवीकडे जर तर तुम्ही तोंड केलं तर ही डावीकडची बुरुज आहे, तर त्या कोपऱ्यात आहे त्याला. आणि ही बुरुज आहे पूर्णपणे आत्ता बांधलेली दिसते मला, कारण हे विटांचं काम दिसतंय, तुम्हाला जाऊन दिसेल, हे पूर्णपणे विटांचं काम आहे. आणि आमच्या महिला मंडळ इथे बसलेलं आहे, विश्राम घेत आहेत. कितीचा ब्रेक आहे हा?
पाच मिनिट.
पाच मिनटं का पंधरा मिनटं घ्या?
नको, ताण लागेल.
पंधरा मिनटं ब्रेक घ्या. तुम्ही नाही जमलाय ना? अरे आपण अभी भी जान है, जान में जान है, क्या दस बार घुमेगा shaniwarwada है ना, तू तो दौडेगा ना. <laughs> चला आता मित्रांनो, आणि हे स्तंभ एक इथे आहे, पण याची काही कल्पना नाही आहे काय, कारण इथे काहीच माहिती दिली नाही, तर मी तर काय बोलणार नाही याबद्दल. चला तर आपण नंतर पुढे इकडं निघणार आहोत यांचा ब्रेक झाल्यावरती. पाच मिनिटाचा ब्रेक संपलेला आहे आणि आता आपण चाललो पुढच्या पुढच्या भागाला आणि इथून आता पुढे चाललो आपण.
पाण्याची व्यवस्था आहे.
पाणी तहान लागली.
तर ही एक एंट्रन्स आहे आणि तिकडे बाहेर एक एंट्रन्स आहे. दोन एंट्रन्स आहेत जा आतमध्ये किल्ल्याकडे यायला. तर इथे पार्किंग वगैरे आहे. बाईकने कधी कधी आला तर मी पार्किंग करू शकता. ठीक आहे, चला. तर इथे ही बुरुज दिसते ती वरती यायला आहे, पण आपल्याला साईडने असं जायचं आहे, आपल्याला पुढे जायचं इकडनंच. तर मित्रांनो, इथे तुम्हाला दिसत आहे उत्तरेकडील दरवाजा, ज्याच्या समोरचा हा असं भाग आहे. इथे तुम्हाला छान पूर्णपणे मोठा एरिया दिसतोय आणि पब्लिक खरोखर अफाट आहे. आणि हे ऐतिहासिक वास्तू असल्यामुळे इथे जास्त पब्लिक येतात बघायला. तर आता आता आपण इथे आलो, वरती पण काहीतरी दिसतंय, पण आता इथे चाललो आपण. हा गेटच्या वरचा भाग आहे तिथे आहोत आणि इथून आपण वरती जाऊया. तर आपण जो मुख्य दरवाजा होता उत्तरेकडील त्या दरवाजाच्या वरती आहोत. आणि मित्रांनो, इथली वास्तू एक नंबर अजून पण तशीच्या तशी दिसते. जे लाकडाचं बांधकाम मित्रांनो दिसतंय ना, तर हाही तसंच आहे असं वाटतं मला. आता हे इतिहासकालीन आहे काही नंतर बनवलेलं आहे, पण ह्याच्या कामानुसार असं वाटतं की हे त्यावेळेचं असं. आणि आपली मंडळी इथे आहेत. तर इथं तुम्हाला दिसतंय लाकडाचं काम दिसतंय आणि हे आहे तसंच अजून आहे. कडक वाटतं रे इथे. तर हे दोन दरवाजे दिसत आहेत आणि हे दरवाजे पूर्णपणे बंद आहेत. हा एक दरवाजा आहे, इथे एक रूम असावी पण इथे टाळा लागलाय. तर ही साईडची बुरुज आहे, जो दरवाजा आहे त्याच्या बाजूला ही एक बुरुज आहे आणि त्या साईडला एक बुरुज आहे. तर आता मित्रांनो, आता आपण आलो आहोत पश्चिम बाजूला आणि ही पश्चिम बाजूची बुरुज आहे पूर्णपणे. तिथे आम्ही आता चालत सुटलोय. कुठे?
आता आपण इथून खाली गेलो ना, मग इथे विहीर आहे, इथे मध्येच कुठेतरी होती.
हे या, या साईडला मध्ये
हा इथेच आहे.
हे बघूया ना, हे बघितलं ना आपण, ही बाजू
हा हे ही बाजू बघितली नाही, इथेच सगळं त्यांचं हे होतं.
बघूया. मग काम आहे तिकडे उतरूया खाली पाहिजे तर जास्त मागे.
हा इथूनच उतरूयात ना आता, काय मागे तिकडे जाण्यात काय नाही आता.
हां ठीक आहे. तर मित्रांनो, पश्चिमेच्या मागच्या बाजूस आपण आलो आहोत आणि मागच्या बाजूला असा काही दृश्य दिसतंय आपल्याला इथे. तर हा पूर्ण वाडाच होता जिथे काहीच अवशेष राहिले नाही आता, फक्त राहिलं आहे बेस. आता इथं आम्ही उतरतोय आणि भल्या मोठ्या म्हणजे उंच उंच पायऱ्या आहेत, तर चढताना आणि उतरताना भरपूर त्रास होतो. म्हणजे त्यावेळेला ते मावळे असतील तर कसे चढत असेल, बापरे, वर चढ वर चढ करत असेल आणि आपण आता पडलो असतो. ओके, तर हा आहे नारायण दरवाजा, जो आहे दक्षिणेस तो हा दरवाजा, आणि हा दरवाजा पण बंदच आहे सध्या. आणि जी ही दांडी दरवाजा ही छोटा आहे, जो येण्या जाण्याचा असतो, तोही बंद केलेला आहे. तर मित्रांनो, वरतून जे आपण पाहत होतो ही जागा, ती ही जागा आहे दुघई महल. दुघई महल म्हणजे या दुमजली निवासी इमारतीमध्ये राहणाऱ्या व्यक्तींचा स्पष्ट उल्लेख उपलब्ध नाही. अच्छा, हा दुधई महल होता पूर्ण.
दुधई महाल.
थोरले madhavravpeshve यांचे निवासस्थान. पानिपत पराभवानंतर मराठी साम्राज्यातील उभारी देणारे चौथे पेशवे श्रीमंत राव यांचे साधेपण दर्शवणारे निवासस्थान येथे होते.
madhavravpeshve, हे madhavravpeshve
माधवराव, थोरले माधवरावांचे निवासस्थान ते हे होतं.
यांची यांची समाधी ह्याला आहे, थेऊरला आहे.